जैवविविधतेने नटलेल्या आणि शंभरपेक्षा जास्त टायगर्सचे घर असणाऱ्या ताडोब्याच्या जंगलात तुमचे स्वागत आहे. वाघ पाहण्यासाठी जंगल सफारी करणं जणू हा एक छंदच. जंगलामध्ये खुल्यावर फिरणारे जनावर पाहण्याचा अनुभव हा स्वतःमध्येच एक वेगळा आनंद देतो. आजच्या जंगल सफारीमध्ये आपण पण तेच करणार आहोत. वाघांच्या पायाचे ठसे आणि गाईड दादांचा जंगली एक्सपिरियन्स याच्या सहाय्याने आज आपण वाघाला शोधण्याचा प्रयत्न करू. म्हणजे टायगर भेटलाय? ओके, टायगर दिसलाय आपल्याला, तिथं आपण चाललो आहो. वेल, तर या जागेवर मित्रांनो आपल्याला एक कॅमेराची रिसिप्ट फाडायची होती, म्हणजेच की अडीचशे रुपये पर हेड असा कॅमेराचा चार्ज होता. तर आपल्याकडे तीन कॅमेरे आहेत, ते दोन गोप्रो, माझा एक साक्षीचा एक आणि एक झूमवाला कॅमेरा आहे डी एस एल आर. तर असे साडेसातशे रुपये या जागेवर घेण्यात आले आहे आपल्याकडून. तर बस आता पटापट पटापट निघायचं, ऑलरेडी आपण लेट झालो. इथे चालू आहे आता एंट्री वेंट्री करणं झाला सगळं.
हो, घेतलं सर्व. I D दाखवले. आता जाऊ, चला.
चला, तर आता आपल्या आपण व्हॅन कोणती आता माहीत नाही जंगल सफारीची, आता बसू पटकन निघू. पक्ष्यांच्या आणि जनावरांचा मनमोहक आवाजांपासून जंगल जागे झाले. गाईडसोबत आम्ही पण जीपमध्ये बसलो आणि जंगलाचा रोमांचक सफर सुरू झाला. ओके, तर मित्रांनो आता आपण निघालो सफारीसाठी. आत्ता वाजले सकाळचे साडेसहा. इथे एक आपल्याला चार ते साडेचार तासाचा टाईम भेटेल जंगल सफारीसाठी. ओके, तर आपल्यासोबत लोकल गाईड पण आहेत फॉरेस्टचे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपण कुठल्या आत्ता एरियामध्ये आलो आहो आणि आपल्याला आज जंगलामध्ये नेमकं काय काय पाहायला भेटू शकणार आहे. तर आम्ही तर खूप जास्त एक्सायटेड आहोत. सो आता जाणून घेऊया दादांकडून. काय नाव दादा तुमचं?
सर, माझं नाव संजय. मी मी keslaghat गेटवरती गाईड म्हणून काम करते आणि माझं पण सहा वर्ष जसं गेट चालू झालं तसं काम गेट गाईड म्हणून काम करत आहे. सहा वर्ष झालेले आहेत या गेटवरती आणि आता आपण सफारीला निघालो आहोत. आणि ताडोबामध्ये सतराशे पॉईंट पंचवीस स्क्वेअर किलोमीटरचा एरिया आहे. त्याच्यामध्ये नव्वद ते पंच्याण्णव टायगर प्लसमध्ये आहेत. बाकीचे पण प्राणी बघू. Sambar deer, spotted deer, Indian gaur, leopard, भालू, वाईल्ड डॉग हे पण आपण बघ बघणार आहोत. चला, पण आता आपण टायगरला शोधू. टायगर हा लपून बसलेला प्राणी आहे.
तर खूप छान अशी इन्फॉर्मेशन दिली आहे दादांनी. दादा, काय नाव म्हटलं तुमचं?
माझं नाव संजय.
संजय, ओके. आणि ड्रायव्हर दादा तुमचं नाव?
आकाश.
आकाश. <laughs> ओके, तर आकाश आणि संजय दादा आपल्यासोबत आज आहेत. आज जंगलातला काना कोपरा आपण आज छान मारू <laughs> आणि पाहू आपल्याला आज नेमकं काही भेटतंय की नाही भेटतंय. सो बनून राहा. मित्रांनो, आपण इथं पगमार्क शोधून राहिलो. मागं काही पगमार्क दिसले तर इथं आपल्याला मोराचे वगैरे पगमार्क दिसत आहे.
टायगरची पण पगमार्क,
कशाचे?
टायगर आहे ना?
टायगरची पण पगमार्क.
अगदी पाचशे मीटर आत येताच वाघाचे पगमार्क दिसायला सुरुवात झाली. आता असं वाटू लागलं की वाघोबा आपल्या आजूबाजूलाच फिरत आहे. टायगरचे पगमार्क दिसले आहे मित्रांनो. Calling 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 calling.
Normal call आहे, ग्रे जंगल फाऊलचा नॉर्मल कॉल आहे हा.
Okay,
जर आता आपण काल सुट्टी असल्यामुळे आज आपण आता सांबर डिअर, स्पॉटेड डिअर जे अलाराम कॉल देतात त्याच्या भरोश्यावर आपल्याला टायगरला शोधावा लागतो.
कॉलचा आवाज ऐकला का मित्रांनो तुम्ही? खूप रेअरली दिसणाऱ्या जंगल फाऊलने म्हणजे जंगली कोंबड्याने दर्शन दिले. याच्या आवाजामुळे संपूर्ण जंगल जागे झालं होतं. टायगरचे टायगरचे पगमार्क तर दिसलेच आहेत, पण इथं आपल्या जवळच बिलकुल कॉलिंगही होत आहे मित्रांनो. तर आपल्याकडे चान्सेस आहेत की सकाळी सकाळीच आपल्याला टायगर दिसेल.
पण
हां, तिकडे गेलाय
बांबूच्या जवळ
मित्रांनो. सांबार डिअर दिसले आहेत आपल्याला.
तर मित्रांनो, तिथे आपल्याला सांबार डिअर एक
किती आहेत? एक, दोन,
दोन दोन.
दिसलेला आहे.
दोन आहेत. मे बी कपलमध्ये बसले आहेत.
दोन आहे तिकडे.
कुठं दिसलं? मला दिसलं. सकाळी सकाळी काही तर दिसून सुरुवात झाली मित्रांनो. आपल्याला सांबार डिअर दिसले, प्लस आपल्याला एक जंगली कोंबडा दिसला आहे जो अजूनही बोंबलतच चाललाय, कारण सकाळचा टाइम आहे. जसे आपले लोकल कोंबडे जे बोंबलतात ना, तशाच प्रकारे जंगलातले कोंबडे पण बोंबलतात.
आता आपण आलो मोलझरी तलावामध्ये एंट्री मारत आहोत, मारून राहिलेलो आहोत. इथं आमच्या या झोनमध्ये तीन तलाव आहे, मोलझरी तलाव, जनाळा तलाव आणि मामा तलाव. बघू आपण हे इकडे पण टायगरचं मुवमेंट दिसून राहिलेलं आहे. या तलावाकडे आपण शोधू आपण.
ओके, दादा जसे सांगत आहेत मित्रांनो की या एरियामध्ये टोटल तीन तलाव आहेत यांच्या झोनमध्ये. ठीक आहे, तर आपण त्याच्यापैकी एका मुजेरी तलावावर चाललो आहोत. आणि जस्ट काही दिवसापहिलेच इथं आहे ना एक मामा मेल म्हणून आहे टायगर. ठीक आहे, तर खूप मोठा टायगर आहे तो, त्याची एंट्री झाली आहे दोन दिवसापहिले या या झोनमध्ये. तर आपण आता एक्सपेक्ट करत आहोत की आपल्याला काही दिसलं पाहिजे म्हणून. समोर हां समोर स्पॉटेड डिअर वगैरे दिसत आहे तिथूनच.
स्पॉटेड डिअर आहे तिकडे समोर,
जबरदस्त. उन्हाळ्याचा सीझन हा जंगल सफारीसाठी बेस्ट मानला जातो. असंख्य असे पक्षी आणि जनावर पाण्याच्या शोधात जंगलात भटकताना दिसतात. तलावाचा साईज बघितला का मित्रांनो? हा जो तलाव आहे ना, या तलावात जंगलातले सगळ्या प्रकारचे जनावर येतात पाणी पिण्यासाठी. ठीक आहे, आता आता या जागेवर मित्रांनो जंगलामध्ये जे जंगली जनावर आहेत ते शिकार पण करतात, प्लस इथं पाणी पिण्यासाठी पण येत असतात. आता मी एवढं हळूहळू बोलतो, तुम्हाला आवाज किती येत आहे माहीत नाही, पण आपण आवाज ॲक्च्युली जंगलामध्ये प्रॉपर तर प्रॉपर जंगलाची ऑफरोडिंग चालू आहे ना, मी उभा होतो, भाडबीड पडलो गिडलो तर तोंडाच्या ह्याच्यावरच पडू आपण. <laughs> तर तिथं समोर आपल्याला दिसलं आहे मित्रांनो स्पॉटेड डिअर्स, म्हणजे एकदम खूप मोठेवाले आहे. दूरदूरपर्यंत मानवी वस्ती नाही, त्यामुळेच या प्राण्यांना मनमोकळेपणाने या जंगलात वावरता येते. इथं आपल्याला मित्रांनो सकाळी सकाळी तीन प्राण्यांचे दर्शन झाले. पहिला होता आपण पाहिलेला तो कुठला सांबार डिअर ना, एक सांबार डिअर पाहिला.
सांबर डिअर.
त्याच्यानंतर आपण जंगली कोंबडा बघितला आणि इथं आपल्याला आता स्पॉटेड डिअर दिसला. त्याच्या बाजूलाच एक पक्षी आहे ब्लॅक हेडेड आयबीस. तर जबरदस्त सीन वाटत आहे इथून. हे हरिण वरीण तर मित्रांनो आपण हमेशाच पाहत राहतो, तेवढं काही नवल नाही आहे त्याच्यामध्ये. पण आपल्याला पाहायचं आहे खुल्ला शेर, खुल्ला टायगर जंगलात फिरणार, तर ते पाहण्यासाठी मी बहुत जास्त एक्सायटेड आहो. प्लस भीती वाटत, टायगर अंगावर आला मित्रांनो तर मग आपल्याकडे काही दुसरं ऑप्शन राहत नाही, कारण की आपली जी एक कार आहे ना ती पूर्णची पूर्ण खुली आहे. ठीक आहे, तर त्याची एक थोडीशी भीती आहे. जसजसं आपण जंगलाच्या डीपमध्ये जात होतो तसतशी जंगल सफारी रोमांचक होऊ लागली. गाईडने आता स्टोरी सांगायला सुरुवात केली.
या गावातल्या लोकांचं एक बैल मारलेला होता, कॅटल म्हणतो आपण त्याला.
ओके.
एक हफ्त्या पहिलेच, म्हणजे आता रविवार सोमवारमध्ये झालेलं होतं.
ओके, आणि कोणता टायगर होता तो?
के मार्क के मार्क फिमेल.
हे माग.
हां, तिचे तीन कप्स इथंच राहत होते.
फिमेल
आम्ही डेली सायटिंग इथंच मिळत होते याच एरियामध्ये.
अच्छा,
आता काल सुट्टी असल्यामुळे आज थोडा शोधावा लागला.
फिमेल अशी करते की मेल?
मेल पण करतो, पण त्याच्यामध्ये कसं होतं, मेल एक एखादी दिवस येतो आणि या मुलांना खेळवतो आणि इथून पुन्हा जो त्याची टेरिटरी एरिया असतो त्या टेरिटरी एरिया तो कवर करतो. इथून पुन्हा नाही, एक दिवस.
तो राहत नाही त्यांच्यासोबत.
अरे बापरे मित्रांनो, आपण आजपर्यंत हरिण तर पाहिला, पण फक्त शिंग पाहिले आहे का तुम्ही कधी? आता चेक करा, इथं शिंग आहे ना, इकडे जंगली कोंबडा बोंबलत आहे.
बोंबलत.
जबरदस्त यार, का शांतता आहे ना, का फील येत आहे.
सायंदड म्हणतो आपण त्याला.
साळींदर म्हणजे कुठचा प्राणी?
ते प्राणी त्याला काटेरी काटेरी असतो ना,
हा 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 ओके, म्हणजे ते पॉक्युपाईन.
पॉक्युपाईन
हां,
पॉक्युपाईन.
ओके, तर मित्रांनो,
त्याचं हे खाद्य आहे. त्याला पण गावाले पण याला हात नाही लावणार.
हा, ओके,
पहिले जे होतं ते गावाले सिंग ते बाजारामध्ये नेत होते, आता नाही,
हा. हम्म.
आता त्यांना भीती आहे.
बंदी बंदी झाली आहे आता त्यांना, गाववाल्यांना बंदी झालेली आहे.
हा, भीती पण आहे.
हो.
बस थांबून द्या, बस थांबून. शांत राहा. अजून एकदा कोंबडा दिसलाय मित्रांनो जंगलातला. हा एवढा स्पीडने धावतो ना, बहुतच भयानक. आणि याचा आवाजही बहुत जास्त येतो. मला सकाळी सकाळी वाटलं होतं की मोर बोंबलत आहे, पण ॲक्च्युली मोर नाही, हा कोंबडा होता. हा पूर्ण जंगलातल्या जनावरांना जागवण्याचं काम करत आहे. <laughs> वाघाच्या पायाचे ठसे आता एकदम फ्रेश दिसायला लागले. गाईडने सांगितले आता दहा मिनिटांमध्ये आपल्याला वाघ दिसेल. आम्ही सगळे जंगलामध्ये आतुरतेने दूरवर पाहू लागलो. इतक्या गरमीमुळे झाडांची पतझड होणे सुरू झाली, म्हणून आता जंगलात दूरवर पाहणे अगदी सोपे होत होते. परंतु वाघाचा काही अत्तापत्ताच दिसत नव्हता. जसं जसं आपण अंदर अंदर चाललो ना मित्रांनो जंगलाच्या, तसं तसं जंगल एकदम डेन्स होत चाललं आहे, एकदम घनदाट होत चालला आहे एकदम. म्हणजे असं समजा की कोरमध्ये आपण घुसतच चाललो घुसतच चाललो. तर इथं या जागेवर आपल्याला वेगळे वेगळे प्राणी तर पाहायला भेटत आहे, पण जे पाहायचं आहे ॲक्च्युली आपल्याला ते ना दिसलं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला बहुत मेहनत करावं लागणार आहे. म्हणजे मला पण आणि गाईड दादाला पण.
उन्हाळ्यात मित्रांनो काय होतं ना की जनावरांना जंगलामध्ये पाणी भेटत नाही पिण्यासाठी, ठीक आहे. तर फॉरेस्टवाल्यांकडून असे मॅनमेड लेक बनवल्या जातात तिथं आणि इथं हे पावसाचं पाणी साचून किंवा मग टँकरने पण पाणी आणून इथं टाकण्यात येतं. हे दिवसभर मग म्हणजे काही महिने चालतं असं पाणी मग आणि आणि त्यानंतर मग हे जनावरं इथे येऊन पाणी पिऊन आपली तहान मिटवू शकतात. थोडा समोर जातात जंगलातून आवाज येणं सुरू झालं आणि पाहतो तर काय, समोर होता वाघाचा हजार किलोग्रामचा फेवरेट शिकार. मित्रांनो मित्रांनो जबरदस्त इंडियन गौर दिसला आहे. बाहुबलीमध्ये जो हल्ल्या होता, जो भल्लाल देवसोबत फाईट करतो ना, तो आला आपल्या समोर आहे मित्रांनो. बहुतच जबरदस्त आणि बहुतच मोठ्या आकाराचा तो दिसत आहे. साई साई साई. समोरच उभा होता गवा, म्हणजेच इंडियन गौर. रस्त्यावर पडलेल्या मोहाचे फूल खाऊन हा गवा ब्रेकफास्ट करत होता.
खात रस्त्यावर पण खाली जी पानं पडलेली आहेत तो ती खात खात तिथून जातो.
म्हणजे ॲक्च्युली मित्रांनो तेवढा या झाडावर जे फुलं आहेत ना मित्रांनो, ते फुलं ते फुलं तो खात आहे खाली बसून, म्हणजे उभा राहून. जबरदस्त. हा जो ॲक्च्युली मित्रांनो तेवढा मोठ्या साईजचा गवा नाही आहे, म्हणजे हा बायसन तेवढा मोठावाला नाही आहे, याच्यापेक्षा पण डबल टिबल साईजचा, म्हणजे डबल साईजचा तरी असतो, जो एकदम डोमिनंट मेल असतो ना त्यांच्या ग्रुपचा. आणि हे ॲक्च्युली एकटे कधीच फिरत नाही जंगलामध्ये, हे दोघं ते तिघं जणं, म्हणजे त्यांचा एक ग्रुप राहतो. तर जबरदस्त आहे, एकदम रोडवर आला आहे फुलं खाण्यासाठी. हे मोवाचे फुलं आहे का?
हा
अच्छा, मोवाचे फुलं खात आहे.
इंडियन गोरा आहे. सब अडल्ट मेल म्हणून आहे. जो मेल जो असतो चांगला मोठावाला, तो पूर्ण काळावाला आणि त्याची पण हाईट जे फुललेली असतो. आणि हो मग थोडी
तुम्ही बोलतोय तिथे.
राहू दे,
याचं पण वजन असतो हजार ते बाराशे किलोचा असू असू शकतो. आपल्या जर गाडीला पण अटॅक जरी केला, आदळलं तरी पण गाडी पण पलटवू शकतो, एवढं याचं वेट असतो.
का मित्रांनो, याचं जे वजन आहे कमीत कमी हजार ते बाराशे किलो नॉर्मल स्टार्टिंग लेवलचं वजन असू शकतं. तर हे पूर्णचे पूर्ण अख्खी जीप पण आपली पलटवून टाकू शकतो तो एका सिंगामध्ये, एका टक्करमध्ये. बापरे. आणि या जंगलात मित्रांनो आवाज ऐकत आहेत का किती वेगळ्या वेगळ्या पक्ष्यांचे. हा, या कोंबड्यानं तर असा त्रास देऊन ठेवला आहे, सगळ्यांना उठवून राहिला, अख्खा गाव जागवताय तो.
कोंबडीचे. बस बस
आणि ॲक्च्युली मित्रांनो इथं आपण आहे ना पगमार्कच्या पाठोलाग करत आहोत आणि टायगर शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. सो साक्षी दिदी, कसं काय वाटत आहे, आज आपल्याला भेटणार की नाही?
हा मला वाघोबा दिसला पाहिजे.
<laughs> आणि दिसल्यावर बोंबलू नको.
नाही नाही, बोंबलणार नाही, त्याला मन भरून बघीन.
ठीक आहे, <laughs> ठीक आहे, चला.
चला, आता आपल्याला टायगर मिळाला आहे गिलबिली झोऱ्या स्पॉटकडे.
ओके,
आपण आता तिकडे जाऊ.
बरं, म्हणजे टायगर भेटलाय.
हो,
ओके मित्रांनो, टायगर दिसलाय आपल्याला. तिथं आपण चाललो आहो. एक नागजी नागजी नाही गिलबिली नागोरी काय हा गिलबिली झोरा म्हणून एक जागा आहे, तिथं टायगर स्पॉट झाला आहे.
झोरा, गिलबिली झोरा.
आपली सफारी आजच्या मित्रांनो सफल होणार आहे. बहुत जबरदस्त. साक्षी, किती एक्साइटमेंट आहे.
खूप जास्त. कधी एकदा पोहोचून झालंय.
येणाऱ्या पाच मिनिटात आपण आता टायगर बघूया. पण नॅशनल ॲनिमल टायगर पाहण्याच्या खुशीमध्ये नॅशनल बर्ड मोरांचा हा सुंदर नजारा मिस करण्याची आमची इच्छा होत नव्हती. समोरही बसला आहे घोडा.
तो खूप कसला तोऱ्यात बसलाय यार.
मित्रांनो, इतका मोठा वाला मोर दिसला इथं,
सुंदर आहे, सुंदर मोर, खूप सुंदर.
बहुतच जबरदस्त, एकदम
हे ते बघ,
ते पण
फुल कलरफुल.
लांडोर पण आहे.
लँडोर आहे मेल.
लांडोर पण आहे.
या साईडला आहे का? या कोणत्या साईडला पाहिला? बसून आहे का? ठीक आहे.
अच्छा, बसून आहे ना, मग नाही उठतो. तर आपल्यासारखे मुसाफिर मित्रांनो अजून आहे तिथं. आपण सगळेजण मिळून आता वाघ पाहासाठी चाललो. मित्रांनो, टायगर आहे, तर टायगरसाठी गर्दी पाहिजे किती आहे, भयानक. आता वाघोबाला पाहण्याची आतुरता खूप जास्त वाढू लागली. आमच्यासारखे अजून खूप सारे लोक त्याच मुमेंटचा वेट करत होते. पण वाघाला पाहणे खरंच इतके सोपे नव्हते. शेवटी तो जंगलाचा राजा आहे. त्याच्या मनात आल्याशिवाय तो आपल्या समोर पण येणार नाही. मित्रांनो, फायनली आपल्याला ज्या मुमेंटचा वेट करत होतो आपण तो दिसलाय. बट जो टायगर आहे ना तो ॲक्च्युली झोपलेला आहे, तर त्याच्यामुळं आपण बघू नाही शकतो तो कोणता टायगर आहे म्हणून. अरे नाही, दुसरीकडे नसेल आता कुठंच, एकाच जागेवर उठल ना तो थोड्या वेळात. थांबा ना, तेच म्हणतो, थांबा ना तुम्ही, इम्पेशन्स नको व्हा. होईल, उठल तो, दोन उठल, तुम्ही दोन मिनटं थांबा थोडं. इथं ॲक्च्युली तर बंदर वगैरे पण असे इकडे कॉलिंग करत आहेत ना, म्हणजे इकडून तिकडे येऊन राहिले. टायगर अभी सोया आहे त्याच्यासाठी. फायनली झोपलेल्या राजाची हालचाल दिसू लागली. समोरच झोपला होता माड्या. लोकल गाईड लोकांनी याचे नाव माड्या असे ठेवले होते.
अचानक माड्या शिकार मोडमध्ये ॲक्टिव्ह झाला असे सर्वांना वाटू लागले. माड्याच्या मागेच अचानक त्याचा भाऊ भिवसेन निघाला. आता हे कोणालाच एक्सपेक्ट नाही होतं की एकाच जागी आपल्याला दोन टायगर पाहायला भेटतील.
हे तर
हो हो, अरे त्याच्या जवळच आला हरिण. मित्रांनो, या जागेवर सगळेचे सगळे लोक ॲक्टिव्ह झाले. याच्यासाठी एक हरिण आला, एक स्पॉटेड डिअर होता, सिंगवाला, ठीक आहे, मेल होता, तो आला बिलकुल त्या वाघाच्या बाजूलाच येऊन बिलकुल ना उभा झाला.
ओ my गॉड मित्रांनो, त्या ठिकाणी वाघ वाघ येतोय.
आणि आणि नेमकी गोष्ट, तो जो एक टायगर आतापर्यंत आपण पाहत होतो त्याच्या मागच्या साईडमध्येच एक दुसरा टायगर आहे, म्हणजे त्याचा भाऊ आहे.
ओ my God,
बहुत जबरदस्त आहे, बहुत सही.
वाघ येतो आहे.
दोनही वाघ ॲक्टिव्ह झाले, दोनही वाघ ॲक्टिव्ह झाले आणि
दोन्ही वाघ आता उठून उठलेले आहेत. मगाशी एकच वाघ होता झोपलेला पाहत होतो आपण, बट आता दोन्ही वाघ असे ऍक्टिव्ह झालेले आहेत, उठलेले आहेत.
उठलेले आहेत.
आणि I hope लवकरच ते पाणी वगैरे इथे प्यायला जातील.
सगळेचे लोक पहा, सगळे कसे एकदम जबरदस्त आहे. आम्ही आतापर्यंत पाहत होतो एकच टायगर होता, एकच टायगर होता, पण यार ॲक्च्युली दोनचे दोनही आहे इथं.
आणि तुम्ही पब्लिक पहा, केवढी सगळी पब्लिक आलेली आहे आणि फक्त ती वाट बघते सोबत वाघ.
हा आता उठला उठला, ए चुप रो, थांब थांब.
हो ओ शिट, तो चालायला लागलाय.
खरंच हा नजारा पाहून रोडवर उपस्थित आम्ही सर्व मंडळी चक्कच झालो. एका हुशार गाईडला माहीत असते की आपल्या पाहुण्यांना वाघाचा फ्रंट फेस पाहता यावा यासाठी कोणत्या जागेवर गेले पाहिजे. त्यासाठी संजय दादाने काचाडकुचाडीतून टायगरच्या एकदम समोर जाण्याचा डिसिजन घेतला. मित्रांनो, असा खतरनाक वाला व्ह्यू भेटला आहे ना, बहुत जबरदस्त, बहुतच म्हणजे बहुतच जबरदस्त, एकदम समोर बसला आहे. दिवसेंदिवस कमी होत असलेल्या वाघांच्या संख्येमुळे फॉरेस्ट खात्याने काही वाघांच्या गळ्यामध्ये एक ट्रॅकिंग बेल्ट घातलेला आपल्याला पाहायला भेटतो. असे करून वाघांच्या प्रत्येक हालचालीवर फॉरेस्ट खात्यांकडून नियंत्रण ठेवले जाते.
तिथेच आहे, तिथेच बसलेला, एवढा समोर आहे. ओ my God.
क्या एक्सपीरियंस है मामा इधर का?
हाँ?
एक मिनिट.
जबरदस्त, बेहतरीन। देखो कैसा बैठा, देखो शेर। ऐसा।
जिस चीज के लिए पैसे खर्च किए वो वसूल हो गए?
हाँ, बराबर वसूल हो गए अब तो।
हॅलो
ऐसा बड़ा है, अठारह महीने का कहते खाली।
एकदम चीख मार दिख रहा है।
कहाँ से आए हो आप लोग?
हैदराबाद।
हैदराबाद।
ओके.
और पूरा पैसा वसूल?
पूरा पैसा वसूल है।
पूरा पैसा वसूल, गाड़ी वालों को और एक्स्ट्रा पैसे देने का है यहाँ पर।
जब से क्या है बोलते सो। <laughs>
तर फायनली मित्रांनो, या जागेवर आपल्याला वाघ दिसले दोन. ठीक आहे, आपण पाहिला बिलकुल एका जम्पच्या दुरून, म्हणजेच का एकवीस बावीस फुटावरून फक्त. तर संजय भावना म्हणजेच की जे आपले गाईड आहे, गोड सुपारी म्हणून काहीतरी दिला मला भलतात चारून. भाऊ असा नसा <laughs> का पुरा जंगलामध्ये भाऊ हवेत उडून राहिलो आपण.
त्याले खर्रा म्हणते, खर्रा. अजय तू खाल्ला.
तर त्याला म्हणते खर्रा चंद्रपूरचा. तर जबरदस्त मजा आली भाऊ आज काय तर.
विदर्भामध्ये दोन गोष्टी मोठ्या फेमस आहे, एक तर्री पोहा आणि दुसरा खर्रा.
खर्रा. साक्षी, तुला कसं वाटलं आज वाघ पाहून?
मला तर बिलीव्हच होत नाही की मी वाघ पाहिलाय.
पहिले तू खर्रा थुकून दे.
तू तू खर्रा ठोकून बोल पहिला, खर्रा ठोक ठोक.
पहिला तू जे काय खाल्लंयस ना ते थूक आणि नंतर बोलू आपण.
सुपारी थुकते बोल रहे,
थुके बोल बाय, थुके बोल.
जंगलांची कटाई, होणारे प्रदूषण आणि वाढती उष्णता आणि जनावरांची शिकार यामुळे वन्य प्राण्यांची संख्या कमी होत चालली आहे. समोरच्या पिढीला या सर्व प्राण्यांची माहिती फक्त पुस्तकातून नाही भेटावी यासाठी आज आपल्याला या सुंदर जंगलांना वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चला तर मग मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहे आपल्या मेन गेटवर, म्हणजेच की केसला घाट गेटवर. ठीक आहे, जर तुम्हाला पण जर मित्रांनो टायगर बघायचा असेल तर नक्कीच या. दोन ते तीन टायगर या एरियामध्ये आत्ता आहेत, जे आत्ता आपण दोन बघितले आणि एक दुसरा मामा मेल म्हणून एक टायगर आहे, तो या एरियामध्ये जस्ट एंट्री केला आहे दोन ते तीन दिवसापूर्वी. तर बहुत ओव्हरऑल बाकी तर बहुत मजा आली. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो, जर तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, होऊ शकेल तेवढा जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. आणि आता जस्ट उन्हाळा चालू होणार आहे, तर त्याच्यासाठी जंगल सफारी वगैरे करा. बहुत जबरदस्त वाला प्लेस आहे आपला विदर्भ. सो चला, टाटा, बाय बाय. बरं तर मित्रांनो, जर आजची जंगल सफारी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, होऊ शकेल तेवढा या व्हिडिओला शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि अशाच सुंदर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच कुठल्या तरी सुंदरशा जागेवर. सो तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.